कितीतरी वर्णिलेत. वाखानिता भय पाह्यो दृष्टी चक्षुरस्तदेवचम यत्महती स्थान प्रियानाम पंढरी नैवाति जायते. सगळी पाहिले, इचकिले, वर्णिले, सगळं केलं, पंढरपूरचे नाही, बरोबरीचे नाही. आणि मग एके दिवशी गरुडाला, अरुणाला तीन ठिकाणी संदेश मिळाला. त्याच्यापैकी एका ठिकाणचा संदेश सांगतो. ते संदेश जिथं भगवान प्रभू बाण भातुडं घेऊन उभे आहेत, सांगता येईल? अशी एक पवित्र भूमी आहे. त्या भूमीमध्ये देवर्षी नारदाचा शाप संपलता. त्या ठिकाणाला बद्रिकाश्रम म्हणतात. नारायण रूपात प्रभू आहेत. आणि तिथं संदेश मिळाला गरुडाला, अरुणाला, चुकून बोललो, अरुणाला संदेश मिळाला, आईला गेलेल्या चुकीच्या शब्दाच्या पापातून जर मुक्त व्हायचं असेल तर एकदा पंढरपूरला जाय. अरुणाचे मालक सूर्य नारायण प्रकाश देवता. शेवटचा पुरावा इथपर्यंतच. पुढच्याकडे पुन्हा कधी योग आला तर पाहू. तुम्ही म्हणता ना तुला याचच का, त्याचा माग लागावी नाही. तुम्हाला 30 गाव पठ्याला 36 गाव. मालकाचं दर्शन घेतलं. नारायणा जी जी नाही म्हटले. नारायणा काय रे? नारायण म्हणजे सूर्य. काय रे, मला माणूस करताल? मला माणूस करताल? गडबड करायला नाही पाहिजे बरं का, कोणत्याही गोष्टीत गडबड नाही करायला पाहिजे. पाहुणा घरी आला, नवऱ्यानं सांगितलं पिठलं चपाती कर. गडबड केल्यामुळं बेसनाचा डबा न घेण्यापेक्षा निरमाचा डबा घेतला. निरमा कळाला ना तुम्हाला? कपडे धुवाचा निरमा. ते बी बेसनाच्या पिठावानीच असतो ना. तिनं 1.5 किलो निरमा टाकला तरी पिठलं गट होईच ना. कसं होईन मंजुळा? तू निरमा सोड्यानं हटायली न पिठलं गडबडीत. आणि मग म्हणली मा घट कसं होईन? तर सुन म्हणली आत्या हे कपडे धुवाचा सोड्या आहे ना. बया बया काय नीट पाय ना तू जरा. गडबड केली की असं होतं बघा. चोट्ट्यानं पण गडबड करू नये. पहिले पेव होते ना, पेव होते, पेव. पेव घड्याबरोबर भरलेला असेल तर चोराला भीती नाही, त्याच्यात काही दूषित हवा नसती. अर्धा असेल तर मग चोट्टी नादी लागत नव्हते, त्याला माहिती आहे याच्यातली हवा जाऊस तर उजडायले. पण पेव जर भरलेला असेल तर चोट्टी थांबत नव्हते. पण पेव भरलेला असल्यावर चोरानं गडबड नाही करायची. यानं गडबड केली आणि उडी टाकली, नंतर कळालं पेव जावसाचा होता. पेव कशाचा होता? जावसाचा. आणि जावसाच्या पेवात उडी टाकल्या वर येतोय माणूस, जसे हातपाय हालीन तसा खाली जाऊ लागला. जवस वरी यदम दक्षिणाधिपतयम यमाग्रो समर्पयामी, लगेच दक्षिणेच्या राजन. गडबड चोट्ट्यान पण करायची नाही.
अरुणानं सूर्यनारायणाला प्रार्थना केली, मला माणूस करा. म्हणायला पाहिजे होतं माणूस करा, पण म्हणायचं पूर्ण शरीराचा करा. ते तथाच तू म्हणले माणूस झाले. पंखाने पाय नव्हते ना, अर्धावट शरीराचा माणूस झाला. त्या माणसाचं नाव होतं योगीराज संत शिरोमणी कुर्मदास. सूर्याला सांगितलं मला वारकरी व्हायचंय, वारकरी याच्याकरता माणूस करा. तथास्तु सपात्रेषु करद्वया भास्करो तेजोस्तदेवचम यत अरुणास्तदेवचम वैष्णव जनहितायच. वैष्णव झाले, वारकरी झाले कुर्मदास, अर्धावट शरीर. गरुडाने विनंती केली, कसा चलशील रे? म्हणला दादा, मोठा भाऊ आहे गरुड, दादा हातपाय नाही दिले, चुकलं मागण्यात, आता परत मागता येत नाही, लोटगळत लोंडगळत पंढरपूरला जाणार. निघाले अरुण. अरुणाला तापलेली धरणी त्रास देईल याच्याकरता सूर्य डोक्यावर ढगाच्या आडंगी जात होता. बघताय सूर्याचा. जवळ आलं पंढरपूर. सूर्यनारायणानं सांगितलं, गरुडा भाऊ आहे रे तुझा, बघ काहीतरी मदत कर. गरुड धावत आला, अरुणाच्या जवळ बसला. अरुण म्हणजे कोण? कुर्मदास. जवळ बसले आणि गरुडानं सांगितलं, अरुणा. अरुणाच्या तोंडातून शब्द पडला, दादा आलास, एक काम करतो, तुला पंढरपूरला जाण्याची इच्छा आहे ना रे अरुणा, तू माझ्या पाठीवर बस. वैष्णव किती अधिकारी असतात लक्षात घ्या. दोन सिद्धांत ध्यानात ठेवा, एक वानराचा ठेवा आणि एक कुर्मदासाचा ठेवा. मारुतीरायांनी संकल्प केला की प्रभू रामचंद्र मी शेपटीचा सेतू करील. तर वानरायांनी नकार दिला, तू केलेल्या शेपटीच्या सेतूला आम्ही पाय लावणार नाहीत. बा तुझी संगती उद्धरिल्या वानर पंगती. तुझ्यामुळं पाला खाणाऱ्या वानरायचा उद्धार झालाय आणि तुझ्या शेपटीला पाय लावणं म्हणजे गुरुला लाथ आणलं इतकं पाप लागतंय. ह्या अनुये इकडं घ्या. आता पुराणातले काहीतरी असे खाचखळगे लक्षात ठेवायचे. हो, वाती वळवळू भागवत ऐकायली, भस्माचा गोळा कापूस दुसऱ्याचा चोरलेला, काही कामाचं नाही. असलं पुराण नाही ऐकायचं माझ्या माईंनो. अरुणा बसरे पाठीवर. नकोय दादा, अरे भाऊ आहे मी तुझा, पितृतुल्याम सहोदरेषु जायते. मोठा भाऊ हा बापासारखा असतो. मान्य दादा, मान्य दादा, पण तू नुसता मोठा भाऊ बापासारखा नसून, नुसता मोठा भाऊ नसून विश्वाच्या मालकाला पाठीवर घेणारा भाऊ आहेस. आणि ज्या पाठीवर जगाचा बाप बसला, आता त्या पाठीवर बाकीच्याला बसू नकोस रे, बाकीच्याला बसू नकोस रे, बाकीच्याला बसू नकोस.
हे वाक्य ऐकल्याच्या नंतर श्रीमद भागवतातल्या सुदाम देवाला स्वर्गातून डोळ्यातून पाणी आलतं. ज्या वेळेला द्वारकेला जाताना गरुड मला न्यायला आला, त्यावेळेला गरुडाने पंखात झोपीत गुंडाळून नेलं. मी जर जागा असतो तर गरुडाच्या पंखात गुंडाळून गेलो नसतो, कारण विटेवरच्या मालकाने पुनीत केलेली ती पंख आहे, याच्यावर बसण्याची आपली पात्रता नाही. हे कुर्मदासाचं पाहिल्यावर सुदामदेवाच्या लक्षात आलं, पुराण इतकं गोड आहे, इतकं गोड आहे. नको रे दादा, नाही बसत तुझ्या पाठीवर, नको रे दादा, नेऊ नकोस रे पाठीवर दादा तुझ्या. ही पाठ फार पवित्र आहे रे. जगाची मालकीण या पाठीवर बसली, विश्वाचा बाप या पाठीवर बसला रे दादा. आता या पाठीवर आईला चुकीचा शब्द बोलणाऱ्या एका वात्रट व्यक्तीला कशाला या पाठीवर बसवतोस? नकोय दादा, तुझ्या शब्दाचा अवमान नाही रे दादा करीत, फक्त तुझी पाठ पवित्र आहे ह्याच्याकरता नकोय, मी जातो लोणगळत. गरुड गेले आणि विटेवरच्या मालकाच्या पुढे गरुडाच्या डोळ्यातून ढाळ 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 अश्रू आले. गरुडा काय झाले? काही नाही बापा. देवा, माझा अरुण नावाचा भाऊ आहे रे देवा, देवा तुमच्या दर्शनाकरता व्याकुळ आहे, व्याकुळ आहे, व्याकुळ आहे. विटेवरचे मालक जवळ आले, पितांबरानं गरुडाचे डोळे पुसले. गरुडा, तुला कालचा प्रसंग माहित आहे काय प्रभू? अरे कालच्या रात्री तुझा अरुण नावाचा भाऊ जंगलात मुक्कामाला होता रे, जंगलात त्याला त्रास होऊ नये म्हणून मी तिथं खोटं गाव तयार केलं रे. मी अरुणासाठी, मी कुर्मदासासाठी एक गाव तयार केलं, गाव तयार, गाव पंढरपुरातल्या मालकांनी 5 लोकांसाठी तयार केलं, एक तुकोबारायाच्या वडिलांसाठी केलं.